कोगनोळी परिसरात गौरीचे उत्साहात स्वागत. कोगनोळी परिसरातील हनबरवाडी, दत्तवाडी, सुळगाव, मत्तीवडे, हंचिनाळ येथे गौरीचे स्वागत उत्साहात करण्यात आले. सकाळपासूनच गौरी आणण्यासाठी महिलांची लगबग सुरू होती. विविध झाडांची पाने व अलंकार घालून कलश सजवण्यात आले होते. गावाजवळच असणाऱ्या ओढे व विहिरीतून हे कलश भरून घरी आणण्यात आले. यावेळी महिलांनी झिम्मा, फुगडी यासह अन्य खेळ खेळले. गौरी गणपतीचे गाणी म्हणून झिम्मा खेळला. घरी आल्यानंतर गौरी गणपतीचे पूजन करून विविध धार्मिक कार्यक्रम केले. गौरी गणपतीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. सर्वत्र आनंदी व उत्साही वातावरण होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज.
यावेळी भीमराव शिंदे, संदीप डोंगरे, अभि निकम, राहुल पाटील, दयानंद निकम, निखिल गुरव, टायगर डोंगरे, रवी देसाई यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.